धाकत राहिले नाही असं जे मी म्हणतोय आता तो कोरडकर नावाचा एक प्राणी पळून गेला सरकारच्या आणि पोलिसांच्या मदतीशिवाय तो पळून गेला का इंद्रजीत सावंत धमक्या देणारा हा शिवाजी महाराजांची बदनामी करणारा तो भारतीय जनता पक्षाचा थेट आहे कोरडकर त्याला पळवून लावलंय आता कोणी म्हणतात मध्य प्रदेशमध्ये आहे कोणी म्हणतात तो इंदूरला आहे पण जिथे भाजपचं सरकार आहे तिकडे तो त्याला त्याला राजाश्रय मिळालेला आहे मी याच्यामध्ये राजाश्रय म्हणणार नाही असे जे लोक असतात ते कुठे घुसतात ते त्याच्यासाठी काय ते माऊली कडकेंनी किंवा अशोक पवारने सांगितलं का जाऊन बलात्कार कर, कर म्हणून कायद्याची भीती राहिलेली नाही सरकारची भीती राहिलेली नाही पोलिसांची भीती राहिलेली भी नाही आणि विकृती पसरली आहे समाजामध्ये गेल्या दहा वर्षात खास करून विकृती पसरली ते विकृती पसरण्याचं कारण गेल्या दहा वर्षात झालं विरोधी पक्ष कशाला आवाज विरोधी पक्षांना आवाज उठवला म्हणून तर चारशे पोलिसांची फौज गेले तीन दिवसापासून फिरते ना हा उसाच्या फडात गेली गावात गेली हे आमचा दबाव असल्यामुळेच गेली नाही त्यांचे मंत्री म्हणतात ना हे शांतपणे झालं सगळं बलात्कार हे शांतपणे झाला ही सांगण्याची गोष्ट आहे का बलात्कार शांतपणे झाला म्हणे स्ट्रगल नाही केलं त्या मुलीने स्ट्रगल करणं म्हणजे काय त्या मुलीचा गळा दाबलेला आहे त्या मुलीचं तोंड दाबलेलं आहे पहाटेच्या याच्यामध्ये आणि तुम्ही जबाबदारी त्या मुलीवरच आहे इतकं हे असंवेदनशील सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे आणि संजय गावकरे नावाचे ते मंत्री आहेत मला वाटतं अशा घटना होत असतात आमचे आर आर पाटील यांनी बॉम्ब कोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शर्मे अशी छोटी छोटी घटना होती तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला या संजय सावकारेचा आणि या गृहराज्यमंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेट मध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस त्यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांना आणि दाखवलं पाहिजे समाजाला की मी खरोखर या बाबतीमध्ये कडक आणि कठोर आहे दिल्लीसह देशातल्या अनेक रस्त्यांवरती कार्यकर्ते उतरले एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत लक्षात कसं आलं नाही त्यामुळे बलात्कार फार शांतपणे सुरू होता हे योगेश कदम मंत्र्यांचं वक्तव्य आहे त्या मुलीनं म्हणे स्ट्रगल केलं नाही तिने शांतपणे होऊ दिलं सगळं मग आम्हाला कसं कळणार असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात म्हणजे बलात्कारासारख्या सारख्या किंवा महिलांवरील अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहे किती बेफिकीर आहे कोण म्हणतं अशा घटना होत असतात मग बलात्काराला राजमान्यता द्या सांगा मोदींना किंवा अमित शहाना या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे अशा घटना होतच असतात